महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
भोर तालुक्यातील माझेरी येथे गोठा पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. हिरडस मावळ भागातील रिंगरोडवरील माझेरी तालुका भोर येथे राघू लक्ष्मण दिघे या शेतकऱ्याचा जनावरांचा गोठा पडल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अचानक झालेल्या वादळी पावसाने जनावरांचा गोठा पडला असून यावेळी गोठ्यात तेरा दुधाळ जनावरे होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसून जनावरे जखमी झाली आहेत. सदर घटना समजताच डॉक्टरांनी भेट देऊन जनावरांवर औषध उपचार केले. राघू लक्ष्मण दिघे यांची घरची परिस्थिती हलाखीची असून दुग्ध व्यवसाय करून त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर आपली उपजीविका भागवत असतात, परंतु आता त्यांच्यावर मोठे संकट आले आहे. जनावरांचा गोठा पडल्याची माहिती ग्रामस्थांना समजताच तात्काळ आनंदा खोपडे, लहू दिघे, नामदेव दिघे, जगन्नाथ दिघे, संदीप किंद्रे, अक्षय दिघे, सुमल दिघे, विमल दिघे, पारुबाई शिरवले, उषा दिघे, मंदा दिघे, वर्षा दिघे, अंकुश दिघे, अनंत दिघे या ग्रामस्थांच्या मदतीने जनावरे बाहेर काढण्यात आली. सदर घटनेची माहिती माझेरीतील सरपंच अंजली बापू दिघे तसेच मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष बाबू दिघे यांनी निवेदनाद्वारे आमदार संग्राम थोपटे तसेच तहसीलदार यांना दिले असून संग्राम थोपटे यांनी तात्काळ फोनद्वारे संबंधित प्रशासनास कळविले आहे. संबंधित शेतकऱ्याच्या गोठ्याची पाहणी करून त्वरित पंचनामा करावा व नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मावळा प्रतिष्ठान संस्थापक प्रवीण ढवळे, अध्यक्ष बाबू दिघे, राजू दिघे यांच्यासह ग्रामस्थांकडून होत आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.